श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात माझ्या आवाजातून श्री संत सद्गुरू बाळूमामांची भाकणूक. ही भाकणूक ऐकण्यासाठी सज्ज व्हा. माझ्या आवाजातून श्री संत सद्गुरू बाळूमामाच्या नावाचा जयघोष नक्की करा. चंद्र सूर्याची टक्कर होईल, 3 दिवस जग अंधारात राहील. नक्कीच बाळूमामांची भाकणूक ऐकण्यासाठी श्रोते हो सज्ज व्हा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. पृथ्वीचा करार संपत आला आहे. सूर्य चंद्र काही वर्षांनी एकत्र येतील. चंद्र सूर्याची टक्कर होईल. 3 दिवस जगात अंधार राहील. पृथ्वी गडप होईल. सांभाळून राहा. तारणाऱ्याला तारणार, मारणाऱ्यांना मारणार, कपाळातला शोधून काढणार, शिक्षा होणार. ज्याच्या अंगी भक्ती तो सुखाने खाणार. बाळूमामांचे आदमापूर प्रति पंढरपूर होईल. बाळू धनगराचा राजवाडा पाहायला जग दुनियेतील लोक येतील. भारत पाकिस्तानाच्या सीमेवर छुपे युद्ध राहील. चीनचा भारतावर हल्ला होईल. कोरिया, चीन देश या जगासाठी क्लेशदायक ठरतील. भारतावर आक्रमण करतील. भारतीय सैनिक हल्ले परतवून लावतील. विजयाची पताका फडकवतील. तिरंगा ध्वज आनंदात राहील. अनेक देश हिंदू धर्माची स्थापना करतील. हिंदू संस्कृतीचा स्वीकार करतील. हिंदू धर्माला चांगलं दिवस येतील. भारत देश हिंदू राष्ट्र होईल. देश व राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. राजकारणी नेते मंडळी ह्या पक्षातून त्या पक्षात कोलांट्या उड्या मारतील. राजकारणी सत्ता संपत्तीच्या मागे लागतील. सत्तेच्या बाजारात राजकीय नेते विकत मिळतील. पक्षनिष्ठा घाण ठेवतील. राजकारणात पैसे न खाणारा राजकीय नेता सापडणार नाही. दिल्लीतल्या गादीसाठी मोठी चढाओढ लागेल. राज्याच्या राजकारणात गोंधळ होईल. सत्तेचे सिंहासन डळमळीत राहील. राजकारणात लोक देवा धर्माला विसरून जातील. भ्रष्टाचार उदंड होईल. नेते मंडळी तुंगात जातील. Maharashtra च्या राजकारणात उलथापालथ होईल. सीमा भागात मोठा गोंधळ होईल. गुंडांची राजे येतील. जातीवाचक राजकारणाला ऊत येईल. जगात डोंगरा एवढं पाप वाढलं आहे, दोऱ्या एवढं पुण्य शिल्लक आहे. कोल्हापूरच्या देवीला स्वप्न पडलंय, तिच्या डोळ्यातून रात्री पाणी येतंय. साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील. सत्यानं वागा, गर्वानं वागला तर फसाल. वारा वाळवंट उदंड होईल. काळ्या खडकाच्या लाया होतील. विजेनं मोठं नुकसान होईल. बाळूमामा यांच्या बकऱ्यांच्या कळपात मेंढींच्या पोटी मुलगा जन्माला येईल. दुनियेत नवल होईल. तरुण पिढी वन मार्गाला लागेल.
रेल्वे मोटाराचा मोठा अपघात होईल. नीतिमत्ता बाळगा, पाच बोटाने धर्म करा, धर्माची बाजू पुढे न्या. सोन्याचं भाव तेजीत राहील. 3 महिन्याचं धान्य पिकेल, खरीप बहुत होईल. तांबडं रास मध्यंतरी पांढरं धान्य उदंड पिकेल. गावाची पेंडी मध्यम राहील. धान्य दारात वैरण घरात ठेवाल. धान्य महागेल, जगणं मुश्किल होईल. ज्याच्या घरी धान्य तो शाना होईल. तांब लोखंड मोलाचं होईल. शेतीचा भाव वाढत जाईल. पैशाच्या जोरावर न्याय दिला जाईल. माणूस कागदाचा घोडा नाचवेल. सोन्याचा भाव तेजीत राहील. पेट्रोल इंधन दरवाढीची जनता हैराण होईल. वैरणीचा भाव वाढत जाईल. वैरण धान्याच्या चोरीला होतील. सांभाळून ठेवा, तांबडी रास मध्यम पिकेल. पांढरं धान्य मोलानं विकेल. बैलाची किंमत बकऱ्याला, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. बकऱ्याची किंमत लाखावर जाईल. नदीजोड प्रकल्प येतील. मनुष्य जंगलात जाईल. जंगलातील पशुधन गावात येईल. वाड्या वस्त्या ओस पडतील. मेघाची वाट बघाल, पाऊस पाऊस पाणी पाणी म्हणाल. पाण्याचा कप विकत मिळेल. नदीजोड प्रकल्प मोठ्या प्रमाणावर होतील. पाण्यासाठी मोठी आंदोलनं होतील. सागरी संपत्तीचा नाश होईल. उन्हाळ्याचा पावसाळा होईल. धर्माचा पाऊस कर्माचा होईल. मनुष्याला अनेक आजार होईल. डॉक्टर हात टेकतील. मनुष्याला बुद्धी जास्त, आयुष्य कमी होईल. विज्ञानाची प्रगती माणसाला घातक ठरेल. विज्ञानाच्या प्रगतीमुळे मनुष्य परावलंबी होईल. आगामी काळात पृथ्वी सोडून मनुष्य पर घरावर जाईल. आदमापूर ही पुण्यभूमी होईल. बाळूमामा शेष नागाचा अवतार आहे. या गावात मी निशाण रोवलं, माझं ठाण मांडलं. बाळूमामांचा त्रिभुवनात जय जयकार होईल. आदमापूर बाळूमामाची पवित्र भूमी आहे, पुण्यभूमी आहे. या गावाचा महिमा जगात वाढेल. एकीने वागा, राजकारण आणशिला करशिला तर माझ्याशी गाठ आहे. पिवळ्या भस्माचा महिमा अगाध राहील. भगवा झेंडा राज्य करेल, मिरवेल. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येतील. आदमापूरवर माझा कायम आशीर्वाद राहील. बोला बोला बाळूमामांच्या नावाचा जय जयकार. बाळूमामांच्या नावाचा विजय असो. बाळूमामांच्या नावाचा विजय असो. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात देवाबद्दल आणि माझ्या मामाबद्दल भाव असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.